जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. आज मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आता मागे आपण गेलेलो एकविराई पालखी सोहळ्यासाठी, दोन दिवस इकडे होतो. बरंच का काय करायचं विचार नव्हता, पण आज सुट्टी आपल्याला, तर विचार केला, आपल्या मित्राला फोन केला की आपण बोललो पोरांना घेऊन राणीच्या बागेत जाऊया. तर आज आलो आपण राणीच्या बागेत. आपला मयंक चालला उद्या गावी ना, तुम्हाला ओळख ना करून दिली असेल. मयंक बहुतेक एक दोन व्हिडिओमध्ये आहे आपल्या असं वाटतं. आणि आपल्याबरोबर आपला नेहमीचा प्रसन्न आहे आणि आपला दर्शन, हा आपला दर्शन पण आलं आपल्याबरोबर. आता आपण आहे ना सर्वात पहिला मित्रांनो तुम्ही एक लाईक करा आणि आपण राणीच्या बागेत जाऊ, तिकीट काढू सगळं. बरेच राणीच्या बागेवरती व्हिडिओ बनलेले आहेत, खूप जणांनी. आपण लहानापासून राणीचा बाग बघतोय. आज आपण हा व्हिडिओ करतो असं काही नवीन नाही ह्याच्यात, पण काय काय बदल झाले आहेत ना मित्रांनो ते आपण येऊन बघूया. पहिले आपण लहान असताना आलो असं ना दर्शन, हां, पण तेव्हाचा राणीचा बाग आणि आत्ताचा हा किती बदल झाला आहे.
हो भरपूर वेळ.
आणि आता नवीन नवीन ऐकण्यात आले, चांगल्या चांगल्या गोष्टी करण्यात आल्या तिकडे, म्हणून आम्ही बघायला आलो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि प्लीज एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. आणि जर केलं असेल तर तुमचं मनापासून आभार. आपण जाऊया आता राणीच्या बागेत, चला मित्रांनो. इकडे ना गाडी पार्किंगचे पाच रुपये आहे. आता टू व्हीलर आहे आपले, तर आपले पाच रुपये दिले आणि फोर व्हीलरचे दहा रुपये आहेत. तुम्हाला कन्फर्म विचारून सांगतो मी मित्रांनो. आता आपण ना तिकीट काउंटरला जाऊया. तर मित्रांनो फायनली ना आपण ही तिकीट घेतली आहे. आपण फॅमिली पॅक घेतला शंभर रुपयाचा आणि एकाची एंट्री फी इकडे ना पंचवीस रुपये आहे. तरी पण आमच्या असे चौघांचे पण झाले असते शंभरच, पण आम्ही फॅमिली पॅकेज घेतला. मित्रांनो आता सध्या बघितलं ना आपण, ते नकली होते, खरे आतमध्ये आहेत. आपण आतमध्ये जाऊया. इथून आतमध्ये एंट्री आपली. हे बघा इथे तिकीट काढलेले चेक करावे लागते आपल्याला. बरं झालं पाण्याची बॉटल आम्ही आणलेली नाही आहे बरोबर.
फायनली मित्रांनो आपण ना आता आतमध्ये एंट्री केली आहे. आपण इकडे जेव्हा जेव्हा प्रत्येक वेळी इकडे एंट्री केली ना की पहिली सर्वात पहिले तोफ बघितलं. इकडे एक तोफ ठेवण्यात आली आहे, ती आज अनेक वर्ष झाली, मी लहान असल्यापासून इकडे, ती तोफ अजून इकडेच आहे. चला तर या बघूया. ही बघा ही तोफ आहे, ही अनेक वर्ष इकडे अशीच आहे. हे बघा ही तोफ आहे. दर्शन आपल्याला पबजीमध्ये पाहिजे ना, ॲक्च्युली आम्ही पबजी खेळतो ना, ते आपल्याला ही तोफ पाहिजे होती. हे बघा मित्रांनो इकडे ना जागे जागेवर असे बोर्ड दिले आहेत की तुम्ही कुठे चुकू नये, म्हणजे म्हणजे जे बघायचे प्राणी तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. हे इकडे. तर मित्रांनो आता ना आपण पहिला हत्तींचं दर्शन घेऊया. म्हणजे आपण प्रत्येक वेळी काही शुभ काम करताना आपण ना श्री गणेशांची पूजा केली जाते. तर आपण इकडून सर्वात प्रथम पहिला प्राणी बघणार तो म्हणजे हत्ती, श्री गणेशांचंच रूप आतला हत्ती. आपण आता त्यांना बघूया, चला या मित्रांनो. हा बघा इकडे हत्ती आहे, हा हत्ती आहे मित्रांनो, इकडे खूप लांब आहे. मित्रांनो आपण ना हत्ती बघितला, तो बघा आ, खूप पाठी आहे तो, तर त्याला ना थोडं जवळ जरी ठेवलं पाहिजे. मी मागच्या टायमाला पण आलेलो, तो आतमध्येच होता एकदम, व्यवस्थित मुलांना ना बघता पण नाही येत. त्याला आता तिकडे सावळीत उभा केला पाहिजे मेन म्हणजे. तर हा बघा मित्रांनो, हा बोलतो माझी वाट पहा. मी बरेच दिवस झाले, खूप महिने झाले मी वाट बघतोय. मित्रांनो सिंह ना खूप दिवस झाले वाट बघा वाट बघा बोलतोय, जवळजवळ एक दीड वर्ष झाला मी वाटच बघतोय, तो अजून काही येत नाही आहे. लवकरात लवकर त्यांना आणावा. भाऊ दिसला? बाबू इकडे या. मित्रांनो आपण ना मागाशी चुकून टायगर समजून अस्वल बघायला गेलो. आता आपण टायगर बघायला जाऊया. हा बघा टायगर.
मित्रांनो, आपण ना आ- अस्वल बघितल्याच्या नंतर आपण टायगर बघायला जात होतो, पण बॅड लक आहे आपला की टायगर नाही आहे. आपण सेकंड जेव्हा राऊंड मारू ना तेव्हा नक्की बघायचा प्रयत्न करू आपण त्याला. चला या मित्रांनो, हे आहे ना मॅप आहे, तुम्हाला जिथे जिथे जायचं असले मॅपच्या सहाय्यतेने तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो, राणीच्या बागेत ना आपण अ, पाणी घेतला. इकडे पाणी बघा कसं आहे, अ, तीस रुपयाला एक आहे आणि पन्नासला दोन आणि शंभरला पाच. आणि इकडचे समोसेसुद्धा ना अ, चाळीस रुपयाला दोन समोसे. हे फारच इकडे चुकीचं काम चाललेलं आहे, कारण का प्रत्येकाला परवडणारी गोष्ट नाही आहे मित्रांनो. आणि निदान इकडे पाण्याची बॉटलसुद्धा इकडे आतमध्ये आणून देत नाहीत. अ, आणि हे असे पाणी आहे. आता हे पाणी लहान लहान मुलांना आम्ही कसे देणार ते जरा बघा. त्या पाणीचे भाव तरी कमी पडले पाहिजे. ते थिएटरवाले परवडले, पण आता हे आतमध्ये लोक परवडत नाही आहेत.
अजून एक आहे बघ खाली.
अजून एक खाली आहे.
खाली दोन आहे, दोन का तीन आहे.
हां मित्रांनो, आपण आता अ, खूप भारी असा हिप्पो बघितला. आता आपण इकडे अ, हे बघा, तुम्हाला दाखव इकडे अजून कोण आहे. हे बघा, हे दोघं आहेत ना, ह्यांचे इकडे भावबंद आहेत, म्हणजे तुम्ही समजून गेले असेल. आपण चाललो माकडांकडे. तसे हे लोक उड्या मारतात तसे ते पण उड्या मारतात आणि ते त्या पिसं काढतात, माणसांची घामटा काढतात. हे बघा मित्रांनो, आपण इकडे माकडांच्या इकडे आलोय. माकडं तरी आहेत का? मयांक? हा बघ, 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 वरती आहेत बघ. तो काय
हॅलो, म्हणणं कसा जातोय?
हॅलो.
मित्रांनो, आपण आता माकड बघितले, आणखीन इकडे ना बऱ्याचशा ठिकाणी ना मित्रांनो इकडे काम चालू आहे. इकडे सांबार पण होता, पण आम्हाला फक्त इडलीच बघायला भेटली तिकडे, म्हणजे याचा अर्थ काहीच नाही बघायला भेटला. हा सांबार नावाचा एक प्राणी असतो तो, पण ते पण आता आता इकडे काम चालू आहे. आता बघू आपण पक्ष्यांच्या ह्याच्यात जाऊया आणि जरा पेंग्विन बघूया. मित्रांनो, इकडे आपल्याला ना आता हरणं बघायला भेटणार आहेत, म्हणजे डिअर. आता यांना माहिती आहे हरण वगैरे नाही, लोक डिअर बोलत आहेत प्रसन्न मयंक. आता आपण आता हरण बघूया.
पण आहे.
हे बघ प्रसन्न मोठं आलं. हा
अरे मयूर, नाकाचं रक्त माहिती आहे ना? नाकाचं रक्त.
हे हे आहे वाटतं ना पेंग्विन.
इकडे ना हे बघा, आता पुन्हा तेच सांगावं लागतोय. हे बघा इथे पण पाठीमागे कामच चालू आहे, इकडे सुद्धा प्राणी नाही आहे. हा प्लीज जरा प्राणी लवकरात लवकर आणा, कारण का आमची पोरं मोठी होत चालले आहेत. ते आता आम्हाला सांगायला लागले आहेत की हा प्राणीचा ह्या प्राण्याचं नाव तो आहे, त्या प्राण्याचं नाव तो आहे. आम्हाला त्यांना दाखवायलाच भेटत नाही की हा प्राणी आहे, ह्याला माकड बोलतात, ह्याला हुंदीरी बोलतात. तर प्लीज जरा लवकर प्राणी आणा. मित्रांनो, आपण आता पेंग्विन बघणार आहेत. ते आपल्या महाराष्ट्रातला सर्वात महागडा प्राणी पेंग्विन. आपण आता पेंग्विन <laughs> बघायला जाऊया. आपल्या महाराष्ट्रात पेंग्विनवरनं जामच चर्चा झाली, आता आपण तो प्राणी बघायला चाललो.
चाललंय
हे बघ पेंग्विन. मयंकला घे दर्शन. हा खरं आहे ते येडा म्हणून.
पण चालत का नाही ते?
अरे बाबू खरे आहेत ना ते, म्हणून तेव्हा तेव्हा चालतोय बघ तिकडे दिसतो आपल्याला.
चालतोय आता झोपले असतात. आपण पेंग्विन काय झोप नाही.
हा तो तो बघ पेंग्विन बघ तो. तो हलतो बघ तो बघ.
दिसतंय मित्रांनो, आपण ना आता पेंग्विनच्या इकडून आलो. पेंग्विनच्या इकडून येताना आपल्याला रस्ता येण्याचा, बाहेर येण्याचा मार्ग दिला ना, तो कॅन्टीन म्हणून दिलाय. हा, जेणेकरून ह्या लोकांचा कॅन्टीनचा व्यवसायसुद्धा झाला पाहिजे. आणि आम्ही जा आतमध्ये गेलो कॅन्टीनच्या, त्या बघतोय तिकडे सुद्धा खूप महाग वस्तू विकत होत्या. जे बाहेर वीस रुपयाने तीस रुपयाला जे भेटतात ना दुकानातच, ते इकडे शंभर आणि एकशे वीस रुपये त्यांनी प्राईस लावलेले आहे. जेणेकरून ना मित्रांनो तुम्ही या फिरा फटाफट, जेवढा राणीचा बाग बघायचा तेवढा, पण बाहेर जाऊनच खावा, कारण का प्रत्येक वेळी आपण ह्या लोकांना आपला खिसा खाली करायला द्यायचा नाही. कोण?
हे
हां मित्रांनो, इकडे ना आपण आता मोर आणि गरुड वगैरे बघायला जाऊया. हा, हे ॲक्च्युली इकडे मला एक सर्वात खूप छान आवडते, कारण का मागे पण मी इकडे आलेलो ना तेव्हा मला खूप छान वाटलं. इकडे रस्ता बिस्ता आतमध्ये जाण्याची एंट्री वेंट्री खूप सुंदर देण्यात आलेली आहे. चला ते या. हा बघा दर्शन आणि मयंक वर चाललंय.
झूम कर झूम कर.
हा
पॅरोट बघ.
मित्रांनो आता आपण पक्षी बघितले ना, आता आपण इकडे कासव आणि साप वगैरे बघूया. या
बघितलं?
मला दिसत नाहीये.
हे काय,
आगे सांप है.
चला
हे दिसला दिसला तो बघ वरती हो.
तर मित्रांनो आता ना आपण क्रोकोडाईल बघूया. कासव वगैरे बघितले, आता आपण ते मगर बघूया.
खाली आहे का तो? डायरेक्ट खाली बघ. हातला हे काय टाकले? फसवला फसवला आपल्याला. सर्व फोटो इथे ह्याची काढत होता तू ती असली. हे बघ, एक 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 टाकले पटकन.
मित्रांनो मगरीच्या इकडे जेव्हा एंट्री केली ना खूप छान वाटलं, तुम्हाला पण बघून ते भारी वाटलं असेल. पण तिकडे आतमध्ये जाऊन बघतोय तर मित्रांनो ना शेवटी आम्ही वरती आलो आणि मगर बघायला भेटली. ती पण एक पहिले एक डुप्लिकेट ठेवलेली आणि एक त्याच्या पाठीमागे होती एकदम कोपऱ्यात. एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये ना ती एकच मगर आहे. एवढं भरमसाठ त्या मगरीसाठी बनवलं आहे आणि एकच मगर ठेवण्यात आलं आहे. लवकर लवकर अपेक्षा धरूया आपण की अजून चार या तीन एक मगर अजून येतील प्राणी संग्रहालयामध्ये. मित्रांनो हे बघा, हे पाणी पक्षी ना हे पण खूप सुंदर आहे. इकडे पण जाण्याचा मार्ग वगैरे ना खूप छान आहे.
हे बघा मित्रांनो, हंड्रेड एकर सारखी एंट्री. हे बघा मित्रांनो, इकडे छान असे पक्षी आहेत. हे बघा वरती तुम्हाला दिसतात का?
बाबा बाबा ते बुड्ढा.
हे बघा मित्रांनो, खूप छान आहे. हे बघा मित्रांनो, हे मस्त असं एकदम झाडी झुडपामध्ये आहे, खूप छान आहे. आणि इकडे बघा किती लहान लहान पोरं पक्षी एन्जॉय करत आहेत. बाबू या. हे बघा पक्ष्यांचे अजून सुंदर फार असे आवाज. हंड्रेड एकर एंट्री. हे बघा इथून पुन्हा एकदा हंड्रेड एकर टाईप एंट्री आहे, एक्झिट आहे. एक ना आपण शेवटचा प्रयत्न करूया. वाघ कुठे लपलेला आहे मगापासून, तो आता बाहेर निघाला की नाही. हा निदान घरी जाता जाता तरी आपल्याला वाघ वाघवांचे दर्शन होतील अशी अपेक्षा जरूर आपण जाऊया तिकडे.
ए कसं ना दाखव तुझा तुझा फेवरेट
हा इकडे मोटू आहे, तिकडे पतलू आहे. मोटू और पतलू की जोडी.
वॉलपेपरला टाक पहिले, हे टाक नंतर तो टाक. गाडीवर झोपणार आहे.
मित्रांनो पूर्वी ना इकडे आसवळा असायचे, इकडे असायचे आसवळ. हा आणि हा सरकार असायचा मोठा राऊंड. आणि आता नवीन केलं म्हणून आसवळांना ह्या साईडला ठेवण्यात आलाय. हे ते पूर्ण आसवळाचा एरिया होता हा सगळा. तुम्ही तर कधी बघितलं नसणार. हे बघा हे कुत्रे इकडे, हे स्पेशल जागा कुत्र्यांना झोपायला. हा ए तो उसको खडा रहने दे ना. बाबू तो बघ, तो बघ काय करतोय.
बाबू आबा इकडे आला. तर मित्रांनो आपल्याला ना शेवटी वाघाचं दर्शन झालं आहे आणि एक नवीन प्राणी दाखवतो तुम्हाला, तुम्ही कधी बघितलं नाही तर हा बघा माझ्या पाठी हा प्राणी, ह्याला कुत्रा बोलला जातो, हा इंग्लिशमध्ये डॉग बोलला जातो. तुम्ही कधी पाहिलं नसेल, मी तुम्हाला दाखवून ठेवतो. तर मित्रांनो जर राणीच्या बागेत येत असणार ना तुम्ही तर प्लीज बाहेरून येताना खाऊन या आणि प्लॅस्टिकचे बॉटल आणून येता तर चांगली तुमच्या घरातली फ्रेश बॉटल अशी स्टीलचे वगैरे तुम्ही जसे वापरता ना मित्रांनो ती बॉटल घेऊन या, कारण का ती बॉटल आतमध्ये अलाउड आहे. बाकी इतरही प्लॅस्टिकच्या बॉटल वगैरे अलाउड नाही आहे, जशी स्टीलची वगैरे बॉटल असते ती मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट ना, बाहेरूनच खाऊन या, आतमध्ये खूप महाग गोष्टी आहेत. ज्यां तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही नक्कीच इकडे आतमध्ये येऊन तुम्ही खाऊ शकता. आणि एवढे अजून प्राणी यायचे आहेत यायचे आहेत, फक्त इकडे लिहिलेलं आहे कमिंग सून कमिंग सून, मी येत आहे, माझी वाट बघा, फक्त एवढंच लिहिलेलं आहे. जास्त जास्त एवढे प्राणी नाही आहेत अजून मित्रांनो, येत आहेत तर जरा प्लीज विचार करून या. त्या जागी आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही इतर कोणत्या ठिकाणी तुम्ही फिरायला जावा. पुण्यालासुद्धा चांगले प्राणी संग्रहालय आहे, तुम्ही या बोरिवली नॅशनल कॅम्पला जावा, तिकडेसुद्धा खूप हा नॅशनल पार्क आहे बोरिवलीचा, तिकडेसुद्धा खूप छान आहे. तिकडे नक्कीच जातो मी, व्हिजिट देतो तुमच्यासाठी, सांगतो तिकडे आहे की नाही. इकडे येण्याच्या जागी मागे असतं तुम्ही तिकडे जाऊन एन्जॉय करू शकता. राणीची बागसुद्धा आहे, या इकडे व्हिजिट द्या, खूप छान आहे. पण पण थोडं अजून लेट करा यायला, प्राणी येऊन ते प्रॉपर सगळे व्यवस्थित त्यांचं काम बीम होऊन द्या. त्याच्यानंतर मित्रांनो एक तर तुम्ही या गर्दीत येणार, गरमीमध्ये काही मजा नाही आहे. मोस्टली इकडे सर्वात फेमस अट्रॅक्शन पॉईंट म्हणजे वाघच आहे आणि वाघाला बघायलाच खूप जास्त इकडे गर्दी असते, म्हणून येताना नाही विचार करून या.
कुठला प्राणी बघतोय? हा बघ.
असं वाटत होतं की तो झोपलेला होता, मग असं वाटत होतं आम्हाला की तो मेलाच आहे, तर काय नाही कुठला.
तर मित्रांनो आपण आपल्या दर्शनला विचारा इकडे येऊन तुला कसं वाटला दर्शन, काय बोलशील?
खूप वाईट वाटतंय की आम्ही ज्या शाळेत असताना आलेलो अं, त्यावेळेला प्राणी भरपूर होते, आता तर काहीच प्राणी नाही आहेत. खूप म्हणजे सरकारने लवकरात लवकर प्राणी आणाय आणायला पाहिजे आणि लहान पोरांना म्हणजे मजा आली पाहिजे येऊन राणीच्या बागेत.
तर जे जे आता जेवढे प्राणी आहेत ना कमिंग सूनवर, त्यांना प्लीज लवकरात लवकर आणा. हा, जसे की वाघ पण आहे ना, वाघ, सिंह आहे, सॉरी वाघ बोलतोय, सिंह आहे.
ला आहे.
हा, बरेचसे प्राणी आहे, लांडगा बिंडगा आहे. हा, मागे आलेलो तेव्हा लांडगा होता, परत बरेचसे प्राणी होते, सांबार होता, वाईट कावळासुद्धा होता.
वाईट वाईट कावळा पण होता.
पण लवकर लवकर त्यांनी छान प्राणी आणले पाहिजे असे. मग काय बोलू शकतो, कसं वाटलं तुला इकडे?
मस्त.
यांना लहान मुलांना कुठे येणार त्यांना छानच वाटतं. हा, लहान मुलांसाठी त्या गार्डनसुद्धा आहे आणि शौचालयाची सुविधासुद्धा आहे मित्रांनो. चला या थोडं आपण आता बाहेर एंट्री. हे बघा मित्रांनो, जसं मी स्टार्टिंगपासून सांगतोय ना, हे बघा, थांबा मी लवकर येतोय, तुम्हाला व्यवस्थित दाखवतो पुन्हा. हे बघा मित्रांनो, थांबा मी लवकर येतोय. आता कोल्हासुद्धा यायलासाठी त्याला आपल्याला वेट करावा लागणार आहे.
बी एम सी
महानगर मुंबई महानगरपालिकेला एकच विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर सर्व प्राणी आणावे. आता हा सुद्धा प्राणी येण्यासाठी वेट करावा लागतोय. आ मुंबई महानगरपालिकेला एकच विनंती आहे, प्लीज कृपया करून लवकरात लवकर सगळे प्राणी आणावे. आताच टाईम आहे प्राणी आणायचा तुम्हाला, कारण का दोन महिने मुलांच्या शाळेला सुट्टी आहे, तर प्लीज लवकर आणा प्राणी. इतर आम्हाला काहीच मजा नाही येत आहे असं बघायला गेलं तर. मित्रांनो, ही आपली शेवटची व्हिडिओ मित्रांनो. आता आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन जागेवरती, एका नवीन ठिकाणावरती.
इकडे
असं तुम्हाला आता मध्ये तुम्हाला बोललो मी मित्रांनो की आपण नॅशनल का बोरिवलीचा नॅशनल पार्क आहे तिकडे बघूया आपण काय काय छान छान आहेत काय व्हिडिओ बघायसाठी तिकडे, तर नक्की तिकडे जाऊया.
सर्व सर्वांनी बाय कर जोरात, जरा जोरात बाय बोल पप्पांनी येतो तुमच्या इकडे उभे राहा.
इकडे प्लीज येताना एकदा रिक्वेस्ट आहे मित्रांनो, यायचं इकडे प्रयत्न करा असेल त्यापेक्षा तुम्ही बोरिवलीला जाऊन चांगल्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी तुम्ही फिरू शकता.
इकडे पण दिसत नाही.
तर ही व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, आणि जर ही व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत तुम्ही बघितला असेल ना मित्रांनो तर तुमचं मनापासून धन्यवाद. तर आपण जाणार एका ठिकाणी,
तीन बाय बोला जोरात.
बाय.
Bye bye.
हे बाय करायला लागले मित्रांनो. आपण आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्हा सर्वांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय मित्रांनो.